अ, नमस्कार. आपण आज अ, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय बाळासाहेब कामठे यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलेलो आहेत. खरं आप्पा, अ, सर्वसामान्यांच्या मनात अशी चर्चा आहे की आपण जिल्हा परिषद निवडणूक लढावी आणि ह्याबद्दल आपलं काय म- मत आहे?
नमस्कार, मी बाळासाहेब ज्ञानदेव कामठे, माजी सरपंच खळद, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पुरंदर बारामती, व्हाईस चेअरमन सोमेश्वर सहकारी साखर कारखाना बारामती, पुरंदर, खंडाळा, फलटण. मी जिल्हा परिषदेसाठी नामदार अजितदादा पवार यांच्या गटाकडनं इच्छुक आहे. बेलसर–माळशिरस मतदारसंघ हा पुरंदर तालुक्यातील चार मतदारसंघापैकी महत्त्वाचा मतदारसंघ समजला जातो. या मतदारसंघामध्ये अगदी तालुक्यातील सर्व मुरब्बी मुरब्बी राजकारण राजकीय मंडळी या मतदारसंघामध्ये आहेत. त्याच्यामध्ये माननीय विजयराव कोलते साहेब, माननीय सुदामाप्पा इंगळे, माननीय माणिकराव झेंडे पाटील असतील, माननीय दत्ताशेठ झुरंगे, ॲडव्होकेट सारिका इंगळे, माननीय याच्यामध्ये मी सुद्धा स्वतः बाळासाहेब कामठे या मतदारसंघामध्ये प्रमुखापैकी आम्ही गणला जातो. या मतदारसंघामध्ये माळशिरस असेल, पिसवरे असेल, पारगाव, बेलसर, खळद ही महत्वाची मोठी गावं या ठिकाणी समाविष्ट आहेत. आणि या मतदारसंघामध्ये सासवडपासून ते पांडेश्वर जवळार्जुनपर्यंत मी ज्या पदावरती सध्या काम करत आहे, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सर्व शेतकरी, ऊस उत्पादक, सभासद यांचा या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त समावेश आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यामध्ये काम करत असताना हा कारखाना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सोमेश्वर साखर कारखान्याचं कामकाज चालतं. आदरणीय दादांनी मला नीरा बाजार समितीमध्ये साडेचार वर्ष सभापती पदावरती काम करण्याची संधी दिली. त्या काळामध्ये नीरा बाजार समिती स्वतः मी संस्था त्या काळामध्ये संचालकांच्या मदतीनं त्या ठिकाणी कर्जमुक्त केली आणि उपबाजारासाठी दिवेसारख्या ठिकाणी साडेसहा एकर जागा शासनाकडनं आम्ही त्या काळामध्ये मिळवलेली आहे.
त्या कामाची प्रगती पाहून नामदार अजितदादांनी मला सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यामध्ये निवडणुकीची संधी दिली. त्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मतांनी चारही तालुक्यामधून सर्वात विक्रमी मतदान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सर्व शेतकरी सभासदांनी केलं. आणि समाजामध्ये काम करत असताना नामदार आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे असतील, यानंतर या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार असतील, यांचा कामाच्या बाबतीत सांगावा असा असतो की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी गेली तीस बत्तीस वर्ष या मतदारसंघामध्ये, जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करत आहे. तालुक्यातील विविध मंडळींना आमदार करण्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा माझा निश्चित वाटा आहे. नामदार दादासाहेब जाधवरावांच्या नंतर आमदार अशोक टेकवडे असतील, आमदार विजय बापू शिवतारे, आमदार संजयजी जगताप या मंडळींना सुद्धा आमदार करण्यामध्ये आदरणीय सुदामाप्पांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना निश्चित माझा सिंहाचा मोलाचा वाटा होता आहे. तालुक्यामध्ये काम करत असताना गेली कित्येक वर्ष मी माझ्या व्यवसायाचा व्यवसायाच्या माध्यमामधून या ठिकाणी समाजामध्ये, राजकारणामध्ये काम करत आहे. गेली कित्येक वर्ष या भागात नेतृत्व करत असताना माननीय विजयराव कोलते साहेब, माननीय सुदामाप्पा इंगळे, माननीय कांताशेठ राऊत असतील, त्यानंतर ॲडव्होकेट सारिका इंगळे असतील, त्यानंतर दत्ताशेठ झोरंगे असतील, यांना सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये पाठवण्याचा मदत पाठवण्याची मदत कदाचित मोलाचा वाटा असेल असं मला वाटतं. या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मी उल्लेख केलेल्या व्यक्तींनी माझ्यासारख्याला उलट आता या कार्यकर्त्याला त्यांनी मदत करावी अशी मला अपेक्षा वाटते. कारण प्रत्येकाच्या सुखदुःखाच्या काळामध्ये मी तात्पुरता निवडणूक आली म्हणून मी अजून कुठं फिरायला सुरुवात केलेली नाही, पण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्याशी माझं संबंध, वागणे, बोलणे, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, लग्न सीझनमध्ये साखरपुडा असेल, हळद असेल, लग्नकार्य असेल, मे जून मध्ये शाळा कॉलेजचे मुलांचे ऍडमिशन असतील, याचबरोबर या भागामधील रस्ते असतील, शाळा कॉलेज शाळेच्या इमारती असतील, सरकारी दवाखाने असतील, हे आदरणीय सुदामाप्पांच्या मदतीनं त्या त्या भागामध्ये मिळवण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याशी माझी नाळ असल्यानं सोमेश्वर सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करत असतो आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी मी गेली तीन वर्ष अहोरात्र काम करत आहे. शेतकऱ्याला त्याच्या घामाचा पैसा, ऊसाचे पैसे, त्याची ऊस तोडणी असेल, ऊस वाहतूक असेल, ऊस नोंदणी, ऊस तोडणी, ऊस वाहतूक, त्याचं पेमेंट असेल, त्याच्या अडचणी असतील, हे आम्ही संचालक बोर्डाच्या मदतीनं करत असतो. आणि म्हणून मला माझ्यासारख्याला वाटतं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी जर मला काम करण्याची संधी दिली, आदरणीय दादांना सुद्धा माहीत आहे की काम करताना कोण स्थानिक कोण बाहेरचा हेही फार महत्वाचं आहे. दादा निश्चित स्थानिक उमेदवारांच्या मध्ये काम करण्याची संधी दादा निश्चित देतील आणि भविष्यामध्ये संधी दिल्यानंतर आपल्या भागामध्ये आता नवीन विमानतळ होऊ घातलेला आहे. या विमानतळाच्या कार्यक्षेत्रामध्ये ग्रामीण भागातील लोकांना, मुलांना रोजगार कसा मिळेल, माझा स्वतःचे व्यवसाय आहेत, माझा काही जमीन खरेदी विक्री व्यवसाय माझा नाही. जमिनी खरेदी विक्री व्यवसायाचे एजंट असतील किंवा तालुक्यातील तहसीलदार, प्रांत या अधिकाऱ्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांच्या संमती घेणं, त्यांच्याकडनं काय पैसे घेणं, कुठलाही हा माझा उद्देश यामध्ये नाही. विमानतळामध्ये लोकांना रोजगार कसा मिळेल, शेतकऱ्याचा माल आपला भविष्यामध्ये आपल्या भागामधील तालुक्यामधील माल कसा भविष्यामध्ये निर्याती संदर्भात आपल्याला त्या ठिकाणी कशी मदत करता येईल, मतदारसंघामध्ये रस्ते असतील, शाळा असतील, सरकारी दवाखाने असतील, आरोग्य सुविधा असतील, रस्त्यांच्या सुविधा, पिण्याचं पाणी हे त्या त्या भागातील नागरिकांना कसं मिळेल हा माझा यामागचा माझा मुख्य उद्देश आहे. केवळ पद मिळवणं, माझ्याकडे पैसे आले म्हणून मी समाजकारणात आलोय आणि मी म्हणून मी त्या ठिकाणी निवडणुकीसाठी इच्छुक आहे असं माझी कधीही भावना नाही. सतत लोकांच्यात जाणारा मी माणूस आहे आणि हे मग ते तालुक्यामधील बीजेपी पक्ष असो, शिवसेना असो, काँग्रेस असो, आरपीआय असो, आम आदमी असो, कोणत्याही पक्षातील कार्यकर्त्याशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि प्रत्येक कार्यकर्ता सांगू शकेल की ही व्यक्ती आज आयात झाली का पूर्वीपासून आपल्या समाजामध्ये काम करते हे निश्चित समाज जाणेल. म्हणून या मतदारसंघामध्ये बेलसर–माळशिरस मतदारसंघ कित्येक दिवसांनी योगायोगानं ओपन झालेला आहे आणि या जागेसाठी मला मी निश्चित इच्छुक आहे. या जुन्या मंडळींनी त्यांना संधी मिळालेली आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये वारंवार सर्वच मी जे उल्लेख केला आहे, अगदी कोलते साहेब असतील, सुदामाप्पा इंगळे, सारिका इंगळे, दत्ताशेठ जुरंगे, कांताशेठ राऊत या कुटुंबातील सर्व मंडळींना वेळोवेळी संधी मिळालेली आहे. भविष्यामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दादांना जिल्हा परिषद मतदारसंघ जिल्हा परिषद ताब्यात आणायची आहे आणि ती ताब्यात आणायची असेल तर प्रत्येक जागेला आदरणीय दादा महत्व देणार आहेत. दादांना निश्चित ठाऊक आहे की त्या ठिकाणी कोण कॅन्डिडेट दिला पाहिजे, कोण उमेदवार दिला पाहिजे, कोणाशी समाजाची नाळ आहे, कोण आज गोड बोलतोय, कोण वारंवार गोड बोलतोय, कोण नेहमी समाजामध्ये, कोण आज नवीन काय नवीन समाजामध्ये प्रलोभन दाखवत आहेत. याच्यापूर्वी का नाही ही मंडळी जी काय काय मंडळी करतात, ही मंडळी समाजामध्ये आज का नाही, आजच कशी आली, तर हे नामदार दादांना माहिती आहे. दादा निश्चित सर्व गोष्टींचा सारासार विचार करून, अभ्यास करून त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित संधी देतील. आणि दादांनी संधी दिल्यानंतर मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे ह्या सर्व मंडळींनी उलट मला मदत करावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.